नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर भारतात थंडीमध्ये काहीसे चढउतार होत असले तरी थंडीचा कडाका जाणवतोय. राज्यात मात्र उत्तर भारतातून थंड वाऱ्यांचे प्रवाह खंडित झाल्याने आणि ढगाळ हवामान यामुळे राज्यात थंडीचा कडाका कमी जाणवतोय. राज्यातील थंडीचे प्रमाण काहीसे कमीच राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. राज्यात जानेवारीपासूनच थंडीचे प्रमाण सरासरीपेक्षा कमीच राहिले. कमाल आणि किमान तापमानात वाढ झाल्यानं ऐन थंडीत उन्हाच्या झळा अनुभवायला मिळत आहेत. राज्यातील काही ठिकाणी कमाल तापमान पस्तीस अंशावर गेलंय. जेऊर आणि उदगीर येथे पस्तीस अंशाची नोंद झाली, तर सोलापूर येथे छत्तीस अंशांवर तापमान पोहोचले होते. किमान तापमान आजही सरासरीपेक्षा जास्तच होते. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात बारा पूर्णांक सहा अंशांची नोंद झाली होती, तर इतर ठिकाणी तापमान तेरा अंशांच्याही पुढे गेलं होतं. त्यामुळे राज्यात थंडीचा कडाका कमी आणि उष्णता अधिक अशी परिस्थिती दिसते आहे. उत्तर भारतातही थंडीमध्ये चढउतार सुरूच आहेत, पण थंडी कायम आहे. आज राजस्थानातील गंगानगर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. पूर्व राजस्थानात समुद्र सपाटीपासून एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. वायव्य भारतात बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीपर्यंत एकशे तीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडून जोरदार वाऱ्यांचे प्रवाह कायम आहेत. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी चार वाजता राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.